होणे, ग्रह, दारा म्हणजे पत्नी, धन, वित्त हे सगळं आपलं हित करणारे नाहीत, हे अहितच करतात. खरं हित करणारे तिघ आहेत बरं का जगात. पहिल्यांदा सांगतो, हे शास्त्र पुराणाचा सुद्धा विचार वेगळा आहे. पुराणानं पुराणामध्ये सगळं हितच होईल असं सांगता येत नाही. पुराणामधल्या कथा भरकटत नेऊ शकतात बरं का. पण जगामध्ये सत्य बोलणारे, हिताचं बोलणारे फक्त उपनिषद आहे. ओवी सांगू, अहितापासून काढिती, हित देऊनी वाढविती, नाही गा श्रुती पुरती जगामाऊली. श्रुती उपनिषदासारखं हित करणारे कोणी नाहीत. एक दुसरं आहे संत महात्मे. त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ,
त्याचे माझे हित करीती सकळ,
त्याचे माझे हित करीती सकळ,
त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ. जेणे गोपाळ कृपा करी, कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, कृपा करी, जेणे गोपाळ कृपा करी, कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, कृपा करी.
त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ,
हित करीती सकळ, त्याचे माझे
हित करीती सकळ,
त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित त्याचे माझे हित करीती सकळ,
त्याचे माझे हित करीती
सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ, त्याचे माझे हित करीती सकळ.
जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, त्याची माझे हित करीती,
त्याचे माझे हित
करीती सकळ, त्याची माझे हित करीती,
तेची माझे हित करीती सकळ. जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सकळ, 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 करीती सकळ, करीती.
तेची माझे हित करीते सकळ, तेची कोण? संत. जेणे हा गोपाळ कृपा करी. संत हित करतात, उपनिषद हित करतात. आणि तिसरा नंबर आहे आपल्या जन्मदात्या आई वडिलांचा बरं का. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, तया सेवेसे किर शरीरे लोण केजे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळ्याची याती करी लाभाविन प्रीती. ऐसी कळवळ्याची याती करी लाभाविन प्रीती. मायबाप जसं हित करतात, म्हणून तुकोबाराय म्हणतात, आपुल्या हिताचे न होती सायास, ग्रह दारा आस धन वित्त. याच्यावर भरोसा ठेवू नका बाबा, हे कोणी होत नाही तुमचे. मग तुम्हाला मिळालेला मनुष्य जन्म तुम्ही वाया घालू नका. हे तुम्हाला मिळाले ना, अकस्मात मिळालेलं आहे. अभंगाचं तिसरं चरण.
अवचित निदान लागले हाती, अवचित निदान लागले हाती, अवचित निदान लागले हाती, अवचित निदान लागले हाती, भोगावी विपत्ती गर्भवास, भोगावी विपत्ती गर्भवास, भोगावी विपत्ती गर्भवास, भोगावी विपत्ती गर्भवास, आपुल्या हिताचे होती सायास, आपुल्या हिताचे होती सायास, आपुल्या हिताचे नभती सायास, आपुल्या हिताचे नभती सायास. अवचित निदान
छान छान बरं का. या सुंदर गायक वादकांनी एवढं सुंदर काम केल्यावर यांचं टाळी वाजवायचं सगळं. कारण मला मी वेळेकडे बघून आता दहा मिनिटात संपवायच्या पुढे चालले, पण डबल डबल आणि जोशमध्ये चालू चालू आहे बरं का. हा, अवचित निदान लागले हे हाती, भोगावे विपत्ती गर्भवास. सगळ्यांना पाठ आहे बरं का. हे निदान म्हणजे आंधळ्याच्या हातात कावळा सापडला. सगळं सगळं दृष्टांत, जुना दृष्टांत माहीत आहे. राजाला कावळ्याची गरज होती आणि एक आंधळा स्नान करायला गेला. स्नान करता करता भजन करायला असा हात टाळी करायला कावळा हात पडला हातात. दौंडी ऐकली होती, एक कावळा जर कोणी आणून दिला तर एक लाख रुपये. वाटलं लागला की म्हणून हातात कावळा सापडला. आंधळा सहज अवचित का सापडला. आता ठीक आहे म्हणला, मग बसाव जावं का नाही तेवढंच घेऊन उगं विचार काय करतोय, टाळी वाजल्याबरोबर कावळा, लय सोपा कावळा धरणं म्हणलं. मग आता एका कावळ्याला एक लाख, दोन कावळ्याला दोन लाख म्हणलं. ह्याला बगलं धरा म्हणलं, मारलं बगलं. हा, आता दोन कावळे घेऊन जावं म्हणलं. देवा अनेक मला कावळा दे म्हणलं. रामकृष्ण आणि असं असलं वरी हात केलं की एक कावळा गेले उडून झालं, गेलं दोन्ही गेले मला बरं का. तेल बी गेले, तूप बी गेले, हाती धुपटणे आले <laughs> म्हणतात ना, दोन्ही गेलं. तसं आशेच्या आहारी गेलं की निराशा होते जीवनात बरं का. आणि म्हणून अवचित निदान, अवचित शब्द फार सुंदर आहे बघा. संतांनी अवचित शब्द वापरला. आम्ही व्यवहारात अवचित कधी वापरत नाही. अकस्मात झालो हो, गडबडीत झालो हो, लय घाई झालं हो, असंच म्हणतो. अवचित हा शब्द फार सुंदर आहे. ज्ञानोबांनी त्याचं वर्णन केलं बघा. अवचिता परिमळू झुळकला आळू माळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये. अवचिता परिमळू झुळकला आळू माळू. काय सुंदर महाराज.
काय माऊलीची भाषा आहे. असं अवचित निधान लागले हाती आणि भोगावी विपत्ती गर्भवास.
भोगावी विपत्ती
आता गर्भवास चांगला आहे का वाईट? चांगला आहे गर्भवास नाही म्हणाले तुम्हाला, कारण आपल्याला माहित आहे गर्भवास, गर्भवासाचे दुःख कष्ट.
कष्ट गाडी
हा एक प्रमाण आहे बघा,
दुःख गाडी
कोणापुढे सांगावी,
कोणापुढं सांगा. अजून एक हे आहे बघा,
काय सांगू गर्भीची यातना,
काय काय सांगू गर्भीची यातना,
माझ भोगी
मज भोगिता
मोगिता नारायणा मांस मळ मूत्र जाना, क्षण
मौसम तुझ
तुझा क्षण
तुझ क्षण क्षणा ध्यातसे,
द्यात काय
स्वहित नेणती कोणी.
माझे स्वहित नेणती कोणी. इथे बी हित आलं बघा, इथं बी हित माझं कोणी नेणत नाही. काय सांगू गर्भीची यातना, माझं भोगिता नारायणा, मांस मळ मूत्र जाना. हा म्हणून क्षणोक्षणा तुझं ध्यात असे देवा मुक्त करायच्यातून.
क्षणोक्षणा.
म्हणून मुक्त व्हायचं असेल, गर्भवासाचं दुःख जर तुम्हाला नको असेल तर बुद्धीचा पालट. हे आपले कोणीच नाहीत हे असं तुम्हाला अनुभवांना जर ज्ञात झालं तर तुम्ही बुद्धीचा पालट करा, बुद्धी अंतर्मुख करा. पालट करा म्हणजे बुद्धी अंतर्मुख करा. पुढच्या दोन चरणाचा अर्थ पाच दहा मिनिटात सोडू, थोडं मधलं भजन घ्या. विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमा.
ठाल ठाल ठाल
विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी
विठ्ठल विठ्ठल
लाईट टाका, लाईट टाका, लाईट लाईट टाका, लाईट
लाईट लाईट
लाईट टाका, लाईट.
विठ्ठल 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 विठ्ठल
हरी जय जय विठोबा रखुमाय हरी जय जय विठोबा रखुमाय हरी विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय हरी जय जय विठोबा रखुमाय जय जय विठोबा रखुमाय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाय जय जय विठोबा
रखुमाई
हो
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी जय जय
हरी जय
अवचित निदान लागले हाती भोगावी विपत्ती गर्भवास. गर्भवासाचं दुःख नको आहे म्हणून बुद्धीचा पालट करा, बुद्धी अंतर्मुख करा, मुक्त व्हाल. त्याचप्रमाणे जन्म मरणाचा फेरा सातत्यानं जीवाच्या मागे लागलेला. यावे जावे पुढे ऐसेची कारण, भोगावे पतन नरकवास. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, हे सारखं चालू आहे ना आपल्या मागं.
पुनरपि जननी जठरे इह
आणि हे जन्म मरणाचा फेरा चुकवण्याचं एकमेव साधन जर कोणतं असेल तर बुद्धीचा पालट. बुद्धी अंतर्मुख जर झाली आपली आणि बुद्धीनं परमात्म्याचा आश्रय जर धारण केला, घेतलं तर काय होतं महाराज? आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, आता कोठे धावे मन,
आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया.
भाग गेला तेन गेला, भाग गेला तेन गेला, अवघा झाला आनंद, आता कोठे धावे
मन, आता कोठे धावे मन,
आता कोठे धावे,
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन.
बहिर्मुख जगामध्ये फिरत असताना या बुद्धीला अनेक प्रकारचे आघात होतात. संताप, टेन्शन, बरं का, दुःख, यातना भोगावे लागतात. आणि मी माझेपणामध्ये त्याला दुःखातच राहावं लागतं. म्हणून संतांनी सगळ्यांचा अवेर केला आणि एकच परमात्म्याचा आश्रय केला, एकाचच ध्यान, एकाचच स्मरण केलं. भजनाबरोबर श्रवण केलं की मनन व्हावं, मनन झालं की निधिध्यासन व्हावा, मग साक्षात्कार होत असतो. त्याप्रमाणे या बुद्धीनं ध्यान तुम्ही केलात की त्याचा परिणाम असा होतो, तुम्हाला ज्ञानही होतं आणि जीवनाचा उद्धारही होतो बरं का. म्हणून नरकवास चुकवायचा असेल तर बुद्धीचा पालट धरारे काही. नरकवास त्या ठिकाणी बुद्धीचा पालट जर झाला तर नरकवास जातो आणि स्वर्गवास प्राप्त होतो. ही एवढी योग्यता आहे. आणि मग तिथं स्वस्वरूपाची जाणीव झाल्याबरोबर परमात्माच एक सत्य आहे बरं का. अधिष्ठान एक सत्य आहे. शास्त्रामध्ये, वेदांतामध्ये काही वाद आहेत बघा. आजातवाद, विवर्तवाद आणि परिणामवाद असे शास्त्रामध्ये काही वाद सांगितले बरं का. आजातवाद म्हणजे जे सिद्धही होत नाही, दिसतही नाही आणि सिद्धही होत नाही, त्याला आजातवाद म्हणावं. कसं उदाहरण सांगा. सशाला शिंग राहतात, राहतात नाही. व वांजेचा पुत्र राहतो? राहत नाही. शब्द उग नाम मात्र, शब्दाला अर्थच नाही बरं का. वांजेचा पुत्र सिद्ध होत नाही आणि सशाला शिंग दिसत नाही. फक्त हे बोलणं आहे, याला म्हणायचं अजातवाद. जे झालंच नाही. त्याच्यानंतर एक विवर्तवाद आहे. शास्त्रामध्ये विवर्तवाद सांगितलेला आहे. विवर्तवादामध्ये दिसतंय पण सिद्ध होत नाही. दोरीवर साप दिसला पण सिद्ध झाला का? सिद्ध नाही. दोरीवर साप दिसला, भासला, अरे बापरे साप आहे वाटलं, प्रकाश बॅटरी लावून बघितलं, ऐ साप नाही दोरी आहे म्हणून. तिसरा एक परिणामवाद. परिणामवाद दिसतोही आणि सिद्धही होतो बरं का. परिणामवादामध्ये वारुळातला साप दिसला आणि सिद्धही झाला बरं का. त्याप्रमाणे जगामध्ये तीनच तत्व आहेत. पृथ्वी तलावर तीनच तत्व आहेत, एक ब्रह्म, दुसरं माया आणि तिसरं जीव. हे अनादि, चौथं निर्माण झालंच नाही आणि हे कुणी कुणा निर्माण केलं नाही, सगळे सगळे अनादीच आहेत. आणि यालाच म्हणतात सत्य.